महाराष्ट्रातली सर्वात मोठी पालखी.
काय बोलतो, महाराष्ट्रातील सर्वात मोठी पालखी
हा, एक नंबर साई सेवक.
साई सेवक दादर. अशा प्रकारे ओम साई सेवा मंडळ दादर यांची मानाची जी पदयात्रा आहे तिचे आपण आताच व्हिडिओ पाहिले. गर्दी
अजून मागे संकेत झालं.
ते हिसाब गाड्या अजून कुठपर्यंत ही रांग असेल सांगता येत नाही. आम्ही कामावर निघालेलो आहोत. आज बाईक चालवायला अनिल आहे.
ओम साईराम.
ऐकलं ओम साईराम. तो असं आहे की आम्ही आता जाणार आहे. त्याचं असं म्हणणं होतं की मुंबईवरनं बऱ्याचशा साईबाबांच्या पालखी आता इथनं जाताना आपल्याला दिसणार आहेत. तर त्या पालखींचे व्हिडिओ चित्रीकरण करण्यासाठी आज गाडी अनिल चालवत आहे आणि मी मागे बसलेलो आहे.
पालखी खांद्यावरी चालली, किती साईनाथांच्या
गावच्या गेट लावलेला होता.
साईची पालखी खांद्यावर.
हे बघा पालखी, एक मुंबई ते शिर्डी पदयात्रा. आता एक टेम्पो गेलेला आहे.
तुला पब्लिक भेटत बघ, झाली बघ पब्लिक. बोललो ना भाई, आपला अनुभव सांगतो ना आपण. हे बघ, पाण्याच्या पिशव्या पिशव्या तिकडे पडल्यात बघ, गेले पब्लिक.
बरेच भक्त पदयात्रा करत चाललेले आहे. पालखी वगैरे काय भेटणार नाही, बघूयात पुढे चालत चालत कुठे काय भेटते. हे टेम्पो, छोटा टेम्पो, मुंबई ते शिर्डी पालखी पदयात्रा कालावधी. म्हणजे पाणी वाटप आहे.
काय सेवा,
पिशव्या जमा करताय, कचरा जमा करताय, साई सेवक कचरा जमा करतात पाहिजे असं. ते पण आहे. सकाळी देखील एक पालखी भेटली होती ठाणे घंटाळीची. आता जाताना अजून पालखी भेटणार होती. बघूया अजून पुढे जाऊन जाऊन किती साई भक्तांनी किती पालखी भेटतात. ऍक्च्युली आम्ही रॉंग साईडला आहे ना, विरुद्ध दिशेला, विरुद्ध बाजूला असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम आहे. तर सर्व साई भक्तांना भेटलो असतो आपण. हे बाबा आहे बघा, बाबा कुठल्या रूपात आले. खरोखर दूरपर्यंत कुरिअरचा थांबा असला पाहिजे.
हे बघा, साई भक्त एकमेकांना धरून चालतायत. इथे आमची पदयात्रा निघणार आहे. ओम साई सेवा मंडळ,
ओम श्री साई सेवा.
ओम श्री साई सेवा मंडळ वेतालपाडा भव्य पालखी यात्रा जी उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी आमची दरवर्षी निघते आणि रामनवमीला पुन्हा परत येते. हे मुंबई दिल्ली महामार्ग जो नवीन बनत आहे त्याचा इंटरचेंज चालूच आहे. लिंबाचा पाळा, उद्या गुढीपाडवा आहे ना, <laughs> गुढीला लटकवायला लागणार. आपली मराठी आंबावले या युट्यूब चॅनल तर्फे सर्व प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गंगाराम पाडा इथे ट्रॉफिक लागलेली आहे. काही पालखी दिसत नाहीये. पालखी आहे का?
रथ रथ रथ.
इथे साई रथ आलेला आहे. ते बघा, आपण जाऊन पाय पडून घेऊया. पुढे नाही जायचं, पुढे ला पुढे. हा, जसं की अनिल बोलला होता की आपल्याला एखादी पालखी भेटेल, इथे पालखी आलेली आहे, खरंच आहे. आम्ही चाललो दर्शनासाठी. आणि चला रे लवकर, चला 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 चला. ओम साई राम, ओम साई राम. साई रथ भेटलेला आहे आपल्याला. ओम साई राम. मानाची पहिली फक्त महिलांसाठी, फक्त महिलांसाठी एकमेव पदयात्रा. हा, दादर ते श्री क्षेत्र शिर्डी. ओम साईराम. ठीक.
ओम साईराम. श्री साईराम पालखी. श्री साई 21 वर्ष 21 ते केव्हापासून चालत येत आहे? पाय दुखतात का? कालपासून. काल किती वाजता निघाले ते सकाळी? सकाळी 11:30ला. दादरवरनं कुठनं? 21व्या वर्ष. अजून तुमचा पुरा ओके ओके. या नाश्ता चालू आहे, चालू आहे, चालू आहे. मानाची पहिली फक्त महिलांसाठी एक पदयात्रा. आत्ताच्या आत्ता निदान हे बघ, इथे पण भरपूर थांबलेले आहेत काही. इथे बघा, इथे सर्व खाण्यापिण्याची व्यवस्था केलेली आहे काही भक्तांच्या आणि बरेचसे साई पालखीचे येणार आहेत. हा, सर्व साई पालखी आता सर्व तिथे राहतात आणि मग तिथून ते साई भक्त जे काय त्यांना न्याहारी वगैरे जे काय खायला प्यायला दिलं जातं एखाद्या संघटनेतर्फे, ते खाऊन पुढील पदयात्रेला लागतात. बघा, इथे रस्ता आता डिवाइड केलेला आहे. मला वाटतं साईंची पालखी असेल, पण दिसत नाही.
वाजव हे लावलं
वाजत तर होती. डीजे लावलाय, वेगळाच काहीतरी डीजे लावलाय,
पालखी येते.
पालखीसाठीच लावलाय बहुतेक. नक्की काय ते समजत नाही. हा, डीजे व्यवस्था लावलेली आहे, मला वाटतं पालखीसाठीच असेल. अरे पालखी येणार आहे म्हणून लावलंय का? ओके ओके. बघा, साईंची पालखी येणार होती, पाण्यासोबत इथे डीजेची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. वडपेजेच का? ओके ओके. तर पालखी म्हणजे अजून येणं बाकी आहे. दादरवाले ना? ओके ओके. म्हणजे तुम्ही निघालो मागणं, मला माहिती भेटेल. चला, आपल्याला भेटेल पुढे पालखी. ओके, ओम साई. पाहिलं तुम्ही आता इथे डीजेची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे दादरची.
ऑर्केस्ट्रा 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 येतो.
ओम साई. हा, ती पालखी येणार आहे, मानाची पालखी. त्या पालखीसाठी सर्वत्र खूप मोठी व्यवस्था करण्यात आलेली असते. खाण्यापिण्याची देखील व्यवस्था असते.
काय बघ
हे बघा, सर्व साई भक्त, सर्व पदयात्री.
बघा गाड्या भरून भरून चालल्यात. साई गणेश, साई गणेश पालखी यात्रा चालू झालेली आहे सर्वत्र. सध्या आपण वरते येत आहेत. वरती आपल्या पालखी भेटल्या आणि बहुतेक इथे साई शिवमंदिर जे आहे, चारणेश्वर शिवमंदिर, तिथे कदाचित पालखी थांबलेल्या असतील. दिसत आहे. हे पहा, इथे पालखी थांबलेली आहे.
बाबा
सर्व साई भक्त इथे पदयात्री बघा बसलेले आहेत. दर्शन घेऊन जाऊया. तिथे पालखी तर दिसत नाहीये.
पालखी चालली.
आतमध्ये पालखी असेल तर मग दर्शन घ्यायला हरकत नाही. पालखी आले का नाही आले अजून? वडापाव सेंटर पालखी आलेली नाही अजून. बाप रे बाप, गाड्याच गाड्या, किती गाड्या.
इथे पण काहीतरी आहे बघ.
हा हे बघा बघा, ओम साईनाथ मामा. हे बघा बाबा साई भक्त, ओम साईराम. गाड्याच गाड्या. दादरची पालखी. मी तर मी पायी पायी घेते. हे तिकडं
ते कोण नसतो रोज, आज बघा गाड्याच गाड्या.
आता इकडे पण गाड्या आहेत. साई सेवक मंडळ मुंबई, मुंबई ते शिर्डी भव्य पालखी पदयात्रा सोहळा, कालावधी 7 एप्रिल ते 17 एप्रिल. रोज इथे रस्ता पूर्ण खाली असतो, शुकशुकाट असतो. आज या रस्त्याला बघा किती गाड्या, गाड्याच गाड्या. आणि किती साई भक्तांची संख्या किती आहे सांगणे कठीण आहे. चार चाकी वाहने, दुचाकी वाहने, पदयात्री सर्व सर्व इथे. मला ती पालखी आलेली आहे समोर, बरोबर? ती पालखी आहे ना, ती गाडी आपण लावायला काय हरकत नाही.
पालखी नाही, पालखी नाही केली.
मग
आरती झाली, आरती.
आरती घेऊयात. ओम साईराम बाबा साईनाथ महाराज की जय.
मागं जाऊ.
साई सेवक संघ. ओम साईनाथ. साई पालखी चालू आहे.
मेल. ओम साईराम साईराम ओम साईराम. जय श्रीराम. इतक्या भयानक इतकी गर्दी मी तरी प्रथमतःच पाहतो. जय जय महाराष्ट्र. ओम साई सेवा मंडळ, साईनाथ महाराज की जय. ओम साईराम साईराम. साईनाथ महाराज की जय. ओम साईराम, ओम साईराम. हा हा हा. साईनाथ महाराज की जय.
अशा प्रकारे ओम साई सेवा मंडळ दादर यांची मानाची जी पदयात्रा आहे तिचे आपण आत्ताच व्हिडिओ पाहिले. बाप रे बाप, गर्दी
अजून मागे 25 गाड्या आहेत.
ते हिसाब गाड्या अजून कुठपर्यंत ही रांग असेल सांगता येत नाही. ओम साई सेवा मंडळ दादर मानाची पालखी रथ बाबा होते, गाड्याच गाड्या. ओम साईराम. प्रत्येक ठिकाणी सोय आहे. सुरुवात झाल्यापासून वडपे सुरुवात झाल्यापासून ओम साईराम. गाड्याच गाड्या इथे काय पालखीवर आहे का काय? हे पहा, मोठे मोठे गाड्यांना स्टॉल लागलेत बरोबर.
ते स्टॉल लागले ना पाणी पिणी
सर्व साई भक्तांसाठी जे स्टॉल लागलेत त्याच्यामुळे ही गर्दी, ट्रॉफिक आहे. नाक्या नाक्यावर खाण्यापिण्याची व्यवस्था साई भक्तांसाठी. ओम साईराम. वाहतूक कोंडी, जबरदस्त वाहतूक कोंडी साईबाबांची पालखी आले म्हणून. ओम साई सेवा मंडळ दादर यांची पालखी आल्यामुळे वाहतूक कोंडी झालेली आहे निंबवली जवळ. पाहू शकता. ऑन they on दे. हे बघा, ओम साईराम. साई भक्त सायन धारावी ग्रुप भव्य पालखी सोहळा. अरे किती पालखी आहेत हा,
ते ग्रुप आहे ना, तो पालखी ठीक आहे, त्या ग्रुप त्यामध्ये एक एक ग्रुप.
म्हणजे त्या एका पालखीमध्ये इतर देखील ग्रुप सामील असतात.
आता bhiwandi तले पण किती लोक असतील
अरे बाप रे बाप. ओम साईराम. रिक्षा.
आणि वाटत.
ओम साईराम. सर्व साईंच्या पालखी, कितीतरी टेम्पो, ट्रक, पदयात्री. ओम साई सेवा मंडळ. इकडून गाडी आहे, ऑन दे. मुसाटील. साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. हे बघा, माहीमचा विघ्नहर्ता साई सेवक मंडळ मुंबई, मुंबई ते क्षेत्र.
काय बोलायचं बोलायचं माझं संपून गेलंय, ते तेच पुन्हा पुन्हा बोलावं लागेल. देवासोबत देवाच्या भेटीला, क्या बात आहे. वाचलं का स्लोगन काय लिहिलेलं आहे?
असतो ना तो आपल्या टी शर्टवर पण आहे ना, आपल्या त्याच्यात आहे.
एक नंबर.
देवासोबत देवाच्या भेटी. महाराष्ट्रातली सर्वात मोठी पालखी आहे.
काय बोलतो, महाराष्ट्रातील सर्वात मोठी पालखी, नाव साई सेवक दादर.
हा, एक नंबर साई सेवक.
इथे मैदानात काय थांबलेत का काय डीडी स्पोर्ट्सला? नाही ना, नाही, गेट बंद आहे ना यार, ते असते तरी. ओम साईराम,
गाड्या आहे. ही दुसरी पालखी, दुसरी पालखी, ही दुसरी पालखी, ही दादर पालखी बघ.
ओम साईराम. श्रिया श्रिया, ही दुसरी पालखी, हे पालखी पालखी. ओम साईराम, ओम साईराम.
त्या गणेशाच्या मागं पालखी आहे.
पूर्ण रस्त्याला कामावर निघाला, पण पूर्ण रस्त्याला फक्त पदयात्रा आहे. फक्त हे व्हील चेअर वर चालले ते पदयात्रा करत.
हे रामनवमीचे 2 दिवस अगोदर लक्ष भेटतात.
ओम साई मित्र मंडळ पापडी वसई, वसईचे आहेत वसई.
उद्या पण आहे ना, उद्या पण वसईच्या 3-4 पालखी आहेत. वसई, नाला सोपारा, खानगाव,
साई सेवक ब्रह्मांड नायक वाले श्री शिर्डी पदयात्रा. साविंद्राला आलेलो आहोत आपण.
बरीच पब्लिक चालले.
अजून पदयात्रा बघा, वडप्याच्या अगोदर म्हणजे मुख्य बोरिवलीला आम्ही निघालो शिवसागर, तिथून जे पदयात्री चालू आहेत जे साई भक्त, ते bhiwandi आलो तरी साई भक्त आजही आत्ता देखील रस्ते चालत जाताना दिसत आहे.
पालखी
ओम साईराम. हे बघा टेम्पो, साई सेवेकरी संघ, साई सेवक कासार वडवली नाका
साई सेवक, साई सेवक पालखी ती साई सेवक, ग्रुप वेगळा फक्त.
ठाणे. हा हे बघा, ओम साईराम.
सकाळी कामावर जाताना पुन्हा एक पालखी भेटली, साई सेवक घंटाली. साई सेवक घंटाली ठाणे यांचे 25वे वर्ष आहे आणि यांच्यात महिलांचा सहभाग जरा जास्त दिसत होता. ओम साईराम.
कुठली पालखी?
हा, साई सेवक घंटाळी, ठाणे.
कुठली?
साई सेवक.
ठाणे घंटाली. का सकाळी निघाले का?
नाही, काल दुपारी 25 वर्ष रौप्य महोत्सवी आणि हे रौप्य महोत्सवी वर्षासाठी काल आम्ही 3 वाजता निघालो.
काल काल दुपारी 3 वाजता. मग स्टे कुठे गेला?
नंतर रात्री आमचा ते लोढा वाटिकाच्या इथे झाला.
लोधाच्या इथे.
हा, लोढाच्या इथे. आणि मग तिकडनं मग पहाटे 4 वाजता निघालोय आणि आता पालखी पदयात्रा सुरू.
किती वर्ष आहे?
हे 25व्या वर्ष.
काय बोलता? ओम साईराम. उद्या आमच्या पण गावचे निघणार आहे वेतालपाडा bhiwandi डेपोवरती. घंटालीची साई पालखी 25वे वर्ष ठाणे येथून निघालेली पूर्ण येत आहे. घंटाळी 25वे वर्ष. ओम साई सेवक मंडळ घंटाळी ठाणे रौप्य महोत्सव वर्ष. क्या बात है. ओम साईराम, ओम साईराम, क्या बात है.
ओम साईराम,
ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम.
बाकी सगळे तिथे थांबलेले आहेत ना. चला, जय महाराष्ट्र. ओम साईराम, ओम साईराम.